कोल्हापूरमधील राष्ट्रीय स्मारकांपैकी एक कोपेश्वर महादेव मंदिर. कोपेश्वर म्हणजे रागावून येथे येऊन बसलेले महादेव. दक्षकन्या सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेले असे महादेव म्हणजे कोपेश्वर. मग त्यांची समजूत काढण्यासाठी कोणीतरी हवे होते. ते काम श्री विष्णूंनी केले. त्यांचे नाव धोपेश्वर. मंदिराच्या गर्भगृहात हा दोन्ही शाळुंका आहेत. एक कोपेश्वर आणि दुसरा त्याहून थोडा उंच धोपेश्वर. दुसरे वैशिष्ट्य म्हणजे इथे इतर मंदिरांप्रमाणे नंदी नाही. कदाचित कालौघात किंवा आक्रमणामुळे स्थलांतरित झाला असावे. खिद्रापूरच्या मंदिरात गेल्यावर काय पाहाल? स्वर्ग मंडपाचे असलेले खुले छत, अष्टदिक्पाल, कोरलेले छत, कोरीव खांब, दगडी जाळी असलेले खांब, जय विजय द्वारपालांपैकी एक शिल्प, पंचतंत्रातील गोष्टी गर्भगृहातील खांबावर आहेत, विष्णू व इतर सुंदरींचे फोटो, भूतगण आणि शंकर, स्वर्गीय अप्सरा, पुणेरी पगडी घातलेला योगी, एक मोठा शिलालेख, ज्योत्यावरील नर्तिका, मंदिराच्या दरवाजावरील वैशिष्ट्यपूर्ण तोरण, श्रीरामांना न्यायदान करताना गुरु वशिष्ठ, सौष्ठवपूर्ण अप्सरा, वामन अवतार, यक्ष यक्षिणी, विषकन्या, केसांचा आंबाडा बांधताना गप्पा मारणारी महिला, यक्षिणी, केशरचना, राम लक्ष्मण सीता, नंदीवर बसलेले शंकर व त्यांचे कुटुंबीय, प्रियकरासाठी शृंगार करणारी अभिसारिका, नर्तिका, धनुष्यबाण घेतलेली अभिसारिका, बौद्ध भिक्षू, चिनी प्रवासी, आफ्रिकन वंशाचा माणूस, बासरीवादक, तारकाकुंड, राजस्थानी पगडी घातलेला साधू, बुद्धमूर्ती, वादक, हत्ती यांचे कोरीव काम तेथे पाहावयास मिळेल.